आजची बारी ही एका पवित्र जागेमध्ये आहे. रहाटेश्वराचं देवस्थान म्हणजे अशी देवस्थानं क्वचित ठिकाणी असतात. का सांगतो मी, बऱ्याच ठिकाणी डबल बाऱ्या आमच्या होतात. सिंधुदुर्ग म्हणून किंवा रत्नागिरी, रायगड, मुंबई सारख्या ठिकाणी, पुण्यामध्ये सुद्धा डबल बाऱ्या आम्ही केल्या. पण अशी जी मंदिरं असतात ही क्वचित ठिकाणी असतात. आल्यानंतर चप्पल बाहेर काढायचं आणि पाय धुतल्याशिवाय मंदिरामध्ये यायचं नाही. ही जी पावित्र्यता जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळाली. दुसरी गोष्ट, मंदिराच्या परिसरामध्ये स्वच्छता एवढी टिकवलेली आहे, एक कागद किंवा पत्रावळ किंवा द्रोण सुद्धा या ठिकाणी पडलेला दिसला नाही. याच्यावरून हे जे मंडळ आहे, हे मंडळ आहे, ते मंडळ स्टँडर्ड लेवलचं आहे हे समजतं आपल्याला. असले बुवा काय 2 दिवसापूर्वी ह्या विषयावरच आमची बारी झालेली होती. बऱ्याच ठिकाणी डबल बारीला गेल्यानंतर जेवले काय पत्रावळी थेट टाकल्याने भीक, पण या ठिकाणी आता आल्यानंतर म्हणजे दोन्ही बुवा आम्ही बघितलं की पत्रावळ सुद्धा या ठिकाणी जवळपास टाकलेली नाही. म्हणजे स्वच्छतेला किती महत्व दिलं जातं ते या ठिकाणी आल्यानंतर समज. एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी जे नियोजन करतायत त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे.